नमस्कार मैत्रिणींनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उडीदाचे पापड कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. अगदी छान प्रकारे आपले पापड बनवून तयार होतात. इथं मी तुम्हाला भाजून देखील पापड दाखवणार आहे. लाल पापड लाल देखील पडत नाही, छान प्रकारे आणि खायला देखील आपले पापड चांगले लागतात. इथं मी उडीदाची 1 किलो डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये टाकण्यासाठी इथं मी 50 ग्रॅम मूग डाळ घेणार आहे. या दोन्ही डाळी मी गिरणीतून बारीक दळून घेणार आहे. आता या पिठामध्ये मी इथं पापड मसाला टाकून घेणार आहे. आपल्याला एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचे आहे. या पाण्यामध्ये आपल्याला पापड मसाला टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपल्याला या पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. मसाला पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. पाण्याला उकळी यायला आल्यानंतर आपल्याला हे पाणी थंड करून घ्यायचे आहे आणि या पाण्याने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे आहे. आपल्याला पापड मसाला एकदम पिठामध्ये नाही कालवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मसाला पाण्यात कालवूनच आपल्याला त्या पाण्याने पीठ भिजवून घ्यायचे आहे. त्यामुळे आपले पापड हे लाल देखील पडत नाही आणि पापड आपले तळल्यानंतर चांगले फुलतात देखील. कडक असे पीठ आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण बघू शकता अगदी कडक असे पीठ इथं मी भिजवून घेतले आहे. पीठ हे कडक भिजवल्यामुळे आपले पापड हे लाटताना फाटत नाही आणि चांगले देखील येतात. चांगल्या पद्धतीने आपल्याला लाटले जातात. अशा प्रकारे आपल्याला आता कापड झाकून अर्धा तास हे पीठ असेच ठेवायचे आहे. नंतर आपल्याला हे पीठ अशा प्रकारे पाट्यावर इथं मी हे पीठ कुटून घेणार आहे. पाट्याला सुरुवातीला आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे, त्यामुळे पीठ हे पाट्याला चिपकत नाही. अशा प्रकारे थोडा थोडा गोळा घेऊन आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि हे पीठ कुटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे कुटून घेतल्यामुळे हे पीठ सॉफ्ट बनते आणि लाटताना देखील आपलं पापड फाटत नाही. अशा प्रकारे तेल लावून आपल्याला हे पीठ कुटून घ्यायचे आहे, त्यामुळे पापडाला लाटताना लोच येतो, पापड फाटत नाही. आपण बघू शकता अशा प्रकारे सॉफ्ट असे मी इथं पीठ हे कुटून घेतले आहे. आता तेल लावून आपल्याला याचा लांबसर असा हे पीठ आपल्याला अशा पद्धतीने करून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला लागेल ते साईजची लाटी आपल्याला बनवून घ्यायची आहे. दोऱ्याच्या साहाय्याने इथं मी या लाट्या तोडून घेणार आहे. आपण बघू शकता आता या लाट्यांना आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि एका पातेल्यामध्ये ह्या लाट्या झाकून ठेवून घ्यायच्या आहे. तेल लावल्यामुळे ह्या एकमेकाला चिपकत नाही. अशा पद्धतीने मी सर्व लाट्या ह्या करून घेतल्या आहे. या आपल्याला एका सुती कपड्याने झाकून ठेवायचे आहे. आता मी तुम्हाला एक पापड लाटून दाखवणार आहे. आपण बघा, लाटताना आपल्याला या पापडाला थोडे पीठ लावून घ्यायचे आहे. इथे मी उडदाचे पीठ काढून घेतले आहे. इथं मी 1 किलो डाळीसाठी एकच पुडी इथं मी पापड मसाल्याची वापरलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला पातळ असे पापड उडदाचे लाटून घ्यायचे आहे. पापडाचे पीठ हे कडक भिजवले गेले तर आपल्याला पापड लाटताना देखील त्रास होत नाही. पापड छान प्रकारे आपला लाटला जातो, पापड फाटत देखील नाही आणि जास्त पीठ लावायची आपल्याला गरज देखील पडत नाही. इथं मी डाळीमध्ये एक्स्ट्रा 50 ग्रॅम जे मुगाची डाळ घेतलेली होती तेवढे मी पीठ त्याच्यातून 50 ग्रॅम पीठ इथं मी पापडाला लावण्यासाठी काढून घेतले होते. अशा प्रकारे इथं सर्व पापड मी लाटून घेणार आहे आणि हे पापड आपल्याला घरातच वाळून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला कोवळ्या उन्हामध्ये हे पापड 15 ते 20 मिनिटं वाळून घ्यायचे आहे. जास्त पापड जर कडक उन्हामध्ये वाळवले तर ते आपले पापड तुटतात, म्हणून आपण हे सावलीमध्येच वाळून घ्यायचे आहे आणि पापडाला थोडे कवळे ऊन आपल्याला दावून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले पापड बनवून तयार झालेले आहे. आपण बघू शकता छान प्रकारे आपले पापड बनवून तयार झाले आहे. इथं मी तुम्हाला पापड भाजून देखील दाखवणार आहे. पापड हे उन्हात जास्त वाळवले तर तुटतात देखील आणि लाल देखील पडतात, म्हणून आपण हे पापड थोडे कवळ्या उन्हातच वाळवून घेतले पाहिजे. तळून मी तुम्हाला पापड तळून देखील दाखवणार आहे. छान प्रकारे आपला पापड फुलत आहे, आपण बघू शकता. छान प्रकारे आपल्याला उडदाचा पापड बनवून तयार झाला आहे. आपल्याला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एकदा नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.